नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारने राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंददायी अशी अपडेट समोर आली आहे, ज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी व पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत मोठा बदल झाला असून यात आणखी पैशांची वाढ झाली आहे. त्यामध्ये काही शेतकऱ्यांना 9,000 तर काही शेतकऱ्यांना 6,000 रुपये मिळणार आहेत. तर काय आहे संपूर्ण अपडेट जाणून घेऊ आजच्या व्हिडिओमधून. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू. तर मित्रांनो, सविस्तर अपडेट असे आहे की आपल्या देशाचे सरकार म्हणजेच केंद्र सरकार आता लवकरच 2024चा अर्थसंकल्प जाहीर करीत आहे, ज्यामध्ये शेतकरी हितार्थ उत्पन्न वाढीसह आणखी महत्त्वपूर्ण घोषणा करण्याचे धोरण सरकार करत आहे व तसेच हा अर्थसंकल्प यावर्षीच्या लोकसभा निवडणुकापूर्वीचा शेवटचा अर्थसंकल्प बजेट असल्यामुळे या बजेटमध्ये मोठमोठ्या घोषणा होणार आहे, ज्यामध्ये केंद्र सरकार शेतकरी उत्पन्न वाढीसाठी आर्थिक सहाय्य म्हणून कार्यरत असलेली PM किसान योजनेत मोठा बदल करण्यात येणार असल्याचे समोर येत आहे. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांच्या खात्यावर 4 महिन्याला 2-2 हजार असे एकूण 3 हप्ते म्हणजेच वार्षिक 6,000 रुपये हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे हस्तांतरित केले जातात. तर अलीकडेच महाराष्ट्र सरकारने सुद्धा यामध्ये भर घालत नमो शेतकरी महासन्मान निधी योजना PM किसानच्या धर्तीवरती सुरू, ज्यामध्ये PM किसान योजनेप्रमाणेच वार्षिक 6,000 रुपये म्हणजेच आता एकूण 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जातात. परंतु आता लवकरच सरकार शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी घेऊन येत आहे, ज्यामध्ये प्रतिवर्षी ह्या रक्कममध्ये आणखीन 3,000 रुपये वितरित करून एकूण 15,000 रुपये प्रतिवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करणार आहे, ज्यामध्ये PM किसान योजनेचे 9,000 रुपये व तसेच नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये हे शेतकरी लाभार्थ्यांना मिळणार आहे. सदरील योजनेचा लाभ हा येत्या PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्यापासून व तसेच नमो शेतकरी महासन्मान निधीच्या दुसऱ्या हप्त्यापासून वितरित करण्यात येणार असल्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.